नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनीष वैद्य या यूट्यूब चॅनलला आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. इयत्ता बारावीच्या मराठी विषयाच्या अभ्यासासाठी आपल्याला आमचा हा छोटासा प्रयत्न उपयुक्त ठरत असेल अशी आशा आहे. आपण आत्तापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा व नोटिफिकेशन देखील ऑन करा. अगोदरचे सर्व पाठ या चॅनलवर आपणास पाहावयास मिळतील. आत्तापर्यंत आपण इयत्ता बारावी मराठीसाठी अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तकातील विभाग क्रमांक एक, दोन, तीन व विभाग क्रमांक चार पाहिला. आता आपण विभाग क्रमांक पाच या विभागाची माहिती घेणार आहोत. विभाग क्रमांक पाच म्हणजे व्याकरण विभाग. नेहमीप्रमाणे आपण हा व्हिडिओ पाहत असताना सोबत आपली मराठीची वही व पेन असू द्या, म्हणजे व्हिडिओमध्ये आपणा स्क्रीनवर स्लाइड्समध्ये दिलेली माहिती आपल्याला वहीत उतरवून घ्या. तसेच स्क्रीनवर दिलेली विविध उदाहरणे समजून घ्या. सोबत दिलेले स्पष्टीकरण मनपूर्वक ऐका, समजून घ्या, म्हणजे आपल्याला सर्व घटक नीट समजतील. तसेच आपल्या वहीत या घटकांसंबंधी एक छोटी पण उपयुक्त अशी नोट्स तयार होईल. तसेच आपल्या काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपण मला कधीही विचारू शकता. चला तर मग समजून घेऊया इयत्ता बारावीचा विभाग व्याकरण. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या मनातील भावभावना व्यक्त करण्यासाठी भाषेचा उपयोग करीत असतो. भाषेचा उपयोग मौखिक व लिखित म्हणजे बोलणे व लिहिणे अशा प्रकारे केला जातो. बोलताना किंवा लिहिताना मनातील भावना चांगल्या प्रकारे म्हणजे यथार्थ व्यक्त करण्यासाठी आपण अनेक प्रकारची वाक्य वापरत असतो. प्रत्येक वाक्यातून आपल्या मनातील वेगवेगळ्या भावना, विचार, मते आपण व्यक्त करीत असतो. तसेच एकच आशय, विचार आपण अनेक प्रकारच्या वाक्यातून सांगू शकतो. यालाच वाक्यांचे प्रकार किंवा वाक्यप्रकार असे म्हणतात. आता आपण वाक्यप्रकारांची काही उदाहरणे पाहूया. एक, इश्य मेला एवढा दात दुखतोय तरी शब्दांवर कोटी करायची सोडू नका. हे उद्गारार्थी वाक्य आहे. तसे दातांनी माणसाला काय दिले आहे हे प्रश्नार्थी वाक्याचे उदाहरण आहे.
अर्थात हे सर्वस्वी खरे असेलच असे नाही. हे नकारार्थी विधानार्थी वाक्य आहे. आणि चार, मानवी देह हा पंचमहाभूतांचा बनलेला आहे. हे देखील विधानार्थी वाक्याचे उदाहरण आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या भावना वेगवेगळ्या वाक्यातून व्यक्त करू शकतो. तर पुढे आपण एकच आशय वेगवेगळ्या प्रकारे कसा व्यक्त होऊ शकतो हे पाहूया. आता एकच वाक्य व त्यातील एकच आशय वेगवेगळ्या प्रकारे कसा व्यक्त होऊ शकतो हे पाहण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. उदाहरण असे आहे, आपल्या ताकदीची मस्तीची परशाला फार घमेंड होती. हे एक विधानार्थी वाक्य आहे. जर ह्याच वाक्याचे आपल्याला नकारार्थी वाक्यात रूपांतर करायचे असेल, मात्र त्याचा आशय बदलू द्यायचा नसेल, तर वाक्य असे होईल, आपल्या ताकदीची मस्तीची परशाला काही कमी घमेंड नव्हती. आता ह्याच वाक्याचं जर आपल्याला उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करायचं असेल तर आपण म्हणू शकतो, किती घमेंड होती परशाला आपल्या ताकदीची आणि मस्तीची. आणि शेवटी ह्याच वाक्याचे आपल्याला जर प्रश्नार्थी रूप करायचं असेल तर आपण असे म्हणू शकतो, आपल्या ताकदीची मस्तीची परशाला काय कमी घमेंड होती. आता वरील चारही वाक्यांचा अर्थ म्हणजे आशय एकच आहे, मात्र वाक्यांचे रूप वेगवेगळे आहे. वाक्यांचे रूप किंवा प्रकार यांचा विचार केला असता आपणास वाक्याचे वेगवेगळे प्रकार अनुभवायस मिळतात. चला तर मग वाक्यांचे प्रकार कोणते व कसे हे आता आपण पुढे पाहूया. वाक्यांचे प्रकार. वाक्यांचे प्रकार ज्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे त्यांचे आपण दोन विभागात वर्गीकरण करणार आहोत. पहिला विभाग म्हणजे वाक्याच्या आशयानुसार किंवा अर्थानुसार म्हणजेच भावार्थावरून पडणारे वाक्यांचे प्रकार. वाक्याचे आशयानुसार जे प्रकार आपणास पाहावयाचे आहेत ते म्हणजे विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. याचप्रमाणे वाक्यात येणारे क्रियापद हे देखील वाक्याच्या रूपावर प्रभाव टाकत असते. क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे खालील प्रकार आपणास पाहावयाचे आहेत. एक, स्वार्थी वाक्य. दोन, आज्ञार्थी वाक्य. तीन, विध्यर्थी वाक्य आणि चार, संकेतार्थी वाक्य.
चला तर मग या सर्व प्रकारांची आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. विधानार्थी वाक्य. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते, मग ते विधान होकारार्थी असो वा नकारार्थी, त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, लेह आणि फोर्टीन कोर हे आमच्यासाठी एक समीकरणच बनले होते. दोन, भाग्यश्री जणू आमच्यात नव्हतीच. या दोन उदाहरणांमधील पहिले वाक्य हे होकारार्थी आहे तर दुसरे वाक्य हे नकारार्थी आहे. परंतु दोन्ही वाक्ये एक विधान करतात, म्हणून ही दोनही वाक्ये विधानार्थी वाक्ये आहेत. प्रश्नार्थी वाक्य. आधी आपण दोन उदाहरणे पाहूया. एक, तिने विचारलं, सगळ्याच गोष्टी विसरता येतात का? दोन, अनुकडे पाहत भिड्यांनी विचारले, नोट कशी ओळखायची? अर्थातच ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. प्रश्नार्थी वाक्य ओळखायची सोपी पद्धत म्हणजे वाक्यात प्रश्नचिन्ह आणि प्रश्नसूचक शब्द, उदाहरणार्थ काय, कोण, कधी, कुठे, केव्हा इत्यादींचा समावेश असतो, तेव्हा ते वाक्य प्रश्नार्थी वाक्य असते हे निश्चित. उद्गारार्थी वाक्य. मनातील विशिष्ट भाव जेथे उत्कटतेने व्यक्त केलेले असतात त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, हाच तो खलदंत ज्याने माझे बायकोपुढे हसे केले तोच हा नीच दात. पहा, वरील वाक्यात लेखकाचा हा दुखणारा दात, ज्याला चिडून लेखक खलदंत म्हणजे खलनायक असलेला दात किंवा दुष्ट दात असे चिडून आपले भाव व्यक्त करतो. ह्या प्रकारच्या वाक्यात भावना व्यक्त करणाऱ्या शब्दानंतर उद्गारवाचक चिन्ह हे असतेच. स्वार्थी वाक्य. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होतो त्या वाक्याला स्वार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, म्हणूनच मी नर्स झाले. या वाक्यात झाले हे क्रियापदाचे रूप असून होणे या शब्दाचे ते भूतकालदर्शक रूप आहे. म्हणूनच या वाक्याला स्वार्थी वाक्य असे म्हणावे लागेल. आज्ञार्थी वाक्य. क्रियापदाच्या रूपावरून वाक्यात आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश, सूचना अशा गोष्टींचा बोध होत असेल तर त्या वाक्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, आपले स्वत्व आणि स्वस्थता हिरावून घेणारा अस्वाभाविक वेग कमी करा. या वाक्यात करा हे क्रियापद सूचना देत आहे, म्हणून या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य असे म्हणू शकतो.
विद्यार्थी वाक्य. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून आपणास आपले कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्याला विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. आता आपण आज्ञार्थी वाक्य समजून सांगताना वापरलेल्या वाक्याचेच विद्यार्थी रूप पाहूया. आपले स्वत्व आणि स्वस्थता हिरावून घेणारा अस्वाभाविक वेग कमी करणे हे आपले कर्तव्य आहे. आता दुसरे उदाहरण पाहूया. अनाठाई वेगामुळे पोचण्यापूर्वीच अंत होण्याची शक्यता वाढते. संकेतार्थी वाक्य. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून असे केले तर तसे होईल किंवा अमुक केले तर तमुक होईल अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्यास संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, वाहनाचा वेग अनिवार्य झाला तर चित्ताची व्यग्रता वाढते. ह्या वाक्यात अनिवार्य वेग वाढला तर चित्ताची व्यग्रता म्हणजे ताण वाढतो असे सांगितले आहे. याचे दुसरे उदाहरण म्हणजे सरिताने अधिक मेहनत केली असती तर तिला उज्ज्वल यश मिळाले असते. या वाक्यात देखील सरिताने अधिक मेहनत करण्याची अट घातलेली असेल आणि तरच तिला उज्ज्वल यश मिळाले असते असे सांगितले आहे. वाक्य रूपांतर. वाक्याचे प्रकार आपण आता पाहिले. आता वाक्य एका रूपातून दुसऱ्या रूपात परावर्तित कसे करावे हे आता आपण पाहणार आहोत. वाक्य रूपांतर करताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे वाक्याचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करीत असताना वाक्याच्या रचनेत बदल होत असला तरी कोणत्याही परिस्थितीत वाक्याच्या अर्थात बदल होता कामा नये. म्हणजेच वाक्यार्थाला बाधा न आणता वाक्याच्या रचनेत केलेला बदल म्हणजेच वाक्य रूपांतर होय, अशी आपण वाक्य रूपांतराची संक्षिप्त व्याख्या करू शकतो. वाक्य रूपांतर करण्यासाठी आपण खालील वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य रूपांतर पाहणार आहोत. एक, प्रश्नार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. दोन, उद्गारार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. तीन, आज्ञार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. आणि चार, होकारार्थी व नकारार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. चला तर मग आता आपण या सर्व प्रकारांची थोडक्यात माहिती करून घेऊ.
प्रश्नार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. येथे लक्षात ठेवायची गोष्ट अशी की बऱ्याचदा प्रश्न हे उत्तरांच्या अपेक्षेने विचारलेले नसतातच. अशा प्रश्नांमध्येच त्यांचे उत्तर लपलेले असते. उदाहरणार्थ, शिंहाला काय भ्या आहे होय कुणाचं? हे वाक्य दंतकथा या पाठातील एक प्रश्नार्थी वाक्य आहे. येथे परशा नावाचे पात्र लेखकाला विचारतो की सिंहाला कोणाची भीती आहे का? अर्थात त्याला म्हणायचे असते की शिंहाला कुणाचंच भ्या नाही, म्हणजेच सिंह कुणालाच घाबरत नाही अथवा सिंहाला कुणाचीच भीती नाही. येथे आपण प्रश्नार्थी वाक्याचे रूपांतर विधानार्थी वाक्यात केले हे आपल्या लक्षात येईल. आता याच्या उलट एक विधानार्थी वाक्य बघू. खऱ्या समाजसेवकाला लोकनिंदेची भीती नसते. या नकारार्थी वाक्याचे प्रश्नार्थी रूप असे असेल, खऱ्या समाजसेवकाला लोकनिंदेची काय भीती? आता प्रश्नार्थक वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करताना लक्षात ठेवायला हवे की प्रश्न जर होकारार्थी असेल तर विधानार्थी वाक्य हे नकारार्थी करावे आणि प्रश्न जर नकारार्थी असेल तर विधानार्थी वाक्य हे होकारार्थी करावे. उद्गारार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. उद्गारार्थी वाक्यात व्यक्त झालेली परिणामकारक भावना अर्थात बदल न करता विधानार्थी वाक्यात व्यक्त करताना त्या उद्गारार्थी शब्दासाठी योग्य असा दुसरा प्रतिशब्द आपण निवडला पाहिजे. उदाहरणार्थ, किती सुंदर आहे ही पाषाण मूर्ती. या वाक्यात पाषाण मूर्तीच्या सौंदर्याबद्दल उद्गारार्थी विधान केले आहे. आता याच वाक्याचे विधानार्थी रूप असे होईल की ही पाषाण मूर्ती अतिशय सुंदर आहे. आता एखादे विधानार्थी वाक्य उद्गारार्थी वाक्यात कसे रूपांतरित करता येईल ते आपण पाहूया. तुम्ही लष्कराचे मनोबल खूप वाढवत आहात. ह्या वाक्याचे उद्गारार्थी रूपांतर असे करता येईल, वा, किती वाढवत आहात तुम्ही लष्कराचे मनोबल. येथे लक्षात ठेवायची गोष्ट अशी की उद्गारार्थी व विधानार्थी वाक्याचे परस्पर रूपांतर करताना त्यांचा अर्थ बदलता कामा नये. तसेच उद्गारार्थी वाक्यात आलेले भावनाप्रधान शब्द व उद्गारार्थी चिन्ह विधानार्थी वाक्यात वापरले जात नाही.
आज्ञार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. आज्ञार्थी वाक्यात आज्ञा अभिप्रेत असते जी विधानार्थी वाक्यात अभिप्रेत नसते. उदाहरणार्थ, तुम्ही तुमचे काम अचूक करा. येथे अचूक काम करण्याबद्दल आज्ञा अथवा सूचना केलेली आपणास आढळून येते. आता ह्याच वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करताना आपण क्रियापदाचे आज्ञार्थी नसलेले रूप वापरावे, म्हणजेच तुम्ही तुमचे काम अचूक करावे. आता एखाद्या विधानार्थी वाक्याचे आज्ञार्थी रूपांतर करताना आपणास क्रियापदाच्या आज्ञार्थी असलेल्या रूपाचा वापर करावा लागेल. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांनी संदर्भ ग्रंथाचे वाचन करावे. या वाक्यात विद्यार्थ्यांनी संदर्भ ग्रंथाचे वाचन करावे हे एक सर्वसाधारण विधान आहे. याचे आज्ञार्थी रूप करताना असे होईल, विद्यार्थ्यांनो संदर्भ ग्रंथाचे वाचन करा. होकारार्थी व नकारार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. येथे लक्षात घेण्याजोगे म्हणजे होकारार्थी व नकारार्थी ही दोनही विधानार्थी वाक्यच आहेत. या वाक्यांचे परस्पर रूपांतर करताना अर्थात वाक्याचा अर्थ बदलणार नाही हे आपण काळजीपूर्वक पाहिले पाहिजे. यासाठी वाक्यातील क्रियापदाचे विरुद्धार्थी रूप आपण वापरले पाहिजे. उदाहरणार्थ, चैनीच्या वस्तू महाग असतात. ह्या वाक्याचे नकारार्थी विधान तयार करायचे असेल तर महाग असणे या क्रियापदाचे विरुद्धार्थी रूप स्वस्त नसणे हा शब्दप्रयोग आपणास वापरात आणावा लागेल व नंतर वाक्याचे नकारार्थी रूप तयार होईल ते असे, चैनीच्या वस्तू स्वस्त नसतात. आता याचप्रमाणे एखाद्या नकारार्थी विधानाचे होकारार्थी विधानात रूपांतर करताना देखील आपणास हाच नियम लागू पडतो. आता आपण त्याचे एक उदाहरण पाहू. दवाखान्यात मोठ्या आवाजात बोलू नये. येथे पुन्हा तोच नियम आपण वापरावा लागेल. म्हणजे मोठ्या आवाजात बोलू नये ऐवजी हळू आवाजात बोलावे असा बदल आपण केला तर होकारार्थी विधान तयार होईल ते असे, दवाखान्यात हळू आवाजात बोलावे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण वाक्याचे प्रकार व एका वाक्याच्या प्रकारातून दुसऱ्या वाक्याच्या प्रकारात वाक्याचे रूपांतर कसे करायचे ते आपण पाहिले. मात्र निव्वळ समजून उपयोग नाही, तर आपण सराव देखील परिपूर्ण केला पाहिजे. तेव्हा पाठ्यपुस्तकात या पाठाखाली दिलेला स्वाध्याय कोणाचीही मदत न घेता स्वतः सोडवा. तसेच इतर पाठांच्या शेवटी दिलेल्या व्याकरण कृती पाहून त्या देखील सोडविण्याचा प्रयत्न करा. आणि अर्थातच आपल्याला या व्याकरण पाठासंदर्भात काहीही अडचण आली तर मनीष वैद्य या चॅनलला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.